नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणी. दुपारची वेळ झाली, दुपारची. हो का बांधकाम केलंय इकडचं, कसं काय दिसतंय भावानं बहिणी बांधकाम? आपण काय मिस्त्री नाही, तुम्हाला म्हणलं म्हणजे सकाळी व्हिडिओ टाकला त्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला म्हणलं आपण काय मिस्त्री नाही, काय नाही काय नाही, फक्त बघून चाललंय सगळा कार्यक्रम. आणि बिथाड म्हणजे लेवलमध्येच हा, म्हणजे दुरीतच. पण चला भावानं बहिणी कसं आहे, कुठं आहे चाललंय आपलं म्हणजे काम. तर आता दुपारची जरा सुट्टी केली जेवायला, बायको तर जेवली बघा, मला हा कसं नाही मारलं राव भावानं बहिणी, काय सांगायचं तुम्हाला. ए जेवण केलं का बाबा?
आता केलंय जेवण.
हा आताशी केलं जेवण. तर मी सकाळी जेवलो होतो बरं का, ती काही जेवलेली नव्हती, पण आपला दुसरा टाईम आहे आणि तिचा पहिलाच टाईम आहे जेवायचा. आता तुम्ही म्हणता काय बा दाजी कुशाल म्हणताय बायकोनी जेवाय नाही बोललं, तर तुम्ही सांगताय बी तुमच्या तोंडाने, हाय ती खरं सांगतोय भावानं बहिणींनो, आपल्याला खोटं काय पटत नाही. तर बिथाड मी इकडच्या साईडने तुम्हाला दाखवतो. हे काय म्हणजे एवढं बिथाड बांधलंय सकाळी सकाळी म्हणजे उशीरच झाला लय चालू कराय आपल्याला, दिसतंय का बिथाड आहे ना, चालू करायला आपल्याला उशीर झाला. हो का जमलंय का दुरीत? हा तर मी तरी बी समोरच्या कॅमेरा दाखवतो तुम्हाला बरं का, असं काही कळत नाही नेमकं तुम्हाला. हो का आता बिथाड ही इकडं चाल काढलेली आहे, आता ही बिथाड बांधायचं आणि इकडचं आता ही बा बिथाड केली आपण तयार. मागची आणि पुढची एक लेवल केलेली, अजून वर न्यायचं बिथाड आपल्याला. ही जवळपास बरंच ही काय वरची जाळी आहे त्याच्या वर न्यायचंय बिथाड. आता ही समोरचं बिथाड घ्यायचंय. आता काय होतंय होतंय बाबा ना बनू त्रास, म्हणजे कसं इटा व्हायच्या, माल कालवायचा, माल राहिला थोडाफार उलसाक. आता ही बिथाड घ्यायचंय आपल्याला, तर समोरचं बिथाड वर घ्यायच्यात आणि मागचं अजून दोन तीन थर घेऊ, आहे का नाही.
पांढरं पांढरं नाही ना लागलं.
आता आपल्याकडे तुकड्या टाकड्यातच सध्याच्याला काम चाललेलं आहे आणि त्याला माल बी भरपूर लागतोय ना तुकड्या टाकड्याला, पण सिमेंट ज्यादा लागत आहे आता, पण आता काय त्याला नाही इलाज आहे, गेलं तर गेलं सिमेंट जरा, पण होईन ना घरगुतीच झालं ना.
दंगाडा दांगाडा दांगा दांगा दांग. हो तेवढी खाट धरू लागा की इथं जरा
काय करायचं खाट? अरे इथं मला तिथं तिथं इथं कुठं अडचण करते तू, तिथं अडचण नको करू, तिथं काम चाललेलं आहे खाट टाकायला. तू पलीकडे आता ऊन आलेलं आहे पलीकडे तिकडे, तू तिथं खाट टाकायची, मी जायचं यायचं कसं, तुकडं टाकडं म्हणजे बिथाड रचायचं कसं,
कुठं बरं राहिलं. कॅन्सर कॅन्सर कॅन्सर
कॅन्सलच करायचं आणि त्यात काय विषय येतो
तेवढी जरा बरं वाटलं आता. दोन वाजले, चक्कर यायला लागली होती मला.
असं ना.
मग
मी करू जेवण मग
खरं.
आता परत एकदा काय माल सुरुवात केली म्हणजे बिथाड पूर्ण होस तर काय परत सुट्टी नाही. हा
हम्म.
दुपारची वेळ झाली भावानं बहिणीनो, जेवण करायचंय आता. तुम्ही तर जेवलाच असताना बरं का, मी तर सकाळी जेवलो होतो, पण म्हणलं चला आता परत दुपारच्या टायमिंगचं म्हणलं जेवाय पाहिजे ना, काम करायचं म्हणल्यावर.
मग
हा बायको म्हणते एकतर फुकटच काम आहे, नाही पैसा ना पाणी नाही काय नाही, पण हे पैसे वाचवलं किती.
मग अयो
हा
मग वाचवलं तुमच्या परपंचासाठी वाचवलं. आठवड्यातनं दोन दिवसाचं काम आहे ते. काय लागलं सांगाय, पंधरा दिवस झालं करता एवढं एवढं डामक डामक. ही बी म्या करून द्यावं लागतंय आधी, तवा पुढची सुरुवात तुम्ही.
असं नाही म्हणले की बुवा नवरा माझा एवढा उन्हा तानाचा एकटाच काम करतो, याला एखादा बिगारी द्यावा हाताखाली, तसं तर नाही बुवा डायरेक्ट मग करत.
जा नाही मोठी कॉन्ट्रॅक्ट घेतली बंगल्याची तवा बिगारी हाताखाली द्यायला.
कसं काय करायचं भावानं बहीण सांगा बुवा आता तुम्हीच आता कोणत्या पद्धतीनं दाजीने काम करावं नेमकं. हा कसं बी काम करा पण बायकोला काय ते पटानाच नेमकं. चला भावानं बहीण जेवण करतो आता मी, कुठे या बायकोच्या नादी लागत बसू. हम्म अशी म्हणली का जा तुम्ही जरा जरा काय द्या ह्याच्यामध्ये जा, काय म्हणतात ते मेकअप फिक, आपलं मेकअपच आलं बुवा, ती दाढी कटिंग करून या जरा जरा चकाचक ही जरा पैसे देते मी तुम्हाला, एवढं काम करताय तुम्ही,
हा ग बसा उग, पैशाचं नाव काढ ना माया मोर.
पैशाचं नाव नका काढू माझ्या पुढं, मग मी कुणाला मागायचं?
हा एवढी जनता सांभाळायची ही लेकर बाळ, आणि द्या पैसे सारखंच. कुठलं द्यावं तर खायला बी कमी लागतंय या.
काय बोलायचं आता, बोलायचं काय म्हण.
मग बाजार हाट काय फुकट येत आहे वय? आणि कुठलं तुम्हाला सारखं पैसे द्यायचे?
अगो काल चप्पल घे म्हणलं तर चप्पल शिवून आणली म्या, वीस रुपये देऊन चप्पल शिवून आणली. म्हणजे एवढं आता चप्पलाला काय लय पैसे लाग, इकडंच जेवण तिथं जेवलं असतं का, इथं बसायला तिथं
हो का जेवाय आणलं पोरीने. पोरच्याला ठेव, पोरच्याला येते.
तिकडं जेवलं असतो जरा, इथं काय बसायला जरा खडत वस्त्यात लय मुरुम टाकलेला आहे ना, बा जागा सफाई नाही इथं.
अजून इथं इथं असायचंय.
हा तासायचंच आहे, मी नाही म्हणलो नाही तासायचं,
मग काऊन तासायचं?
म्हणजे एक काम ही चाललंय तर ही वर काय आधी ही तासायचंय. हा मला माहिती की तासायचंय नेमकं, तू काय मला सांगत तासायचं,
ए तासा नाही तर ठेवा तसंच. जाऊ का, उठू का इथून?
मीच चाललो तिकडे जेवायला, मला काय तो यापाशी बसायचंय नेमकं इथं.
मग जा उठा. खाल्लंय माणसाचं तर अन्न रक्त होऊ दे आमचं. काय लागलं सांगायला मग तंडात काय बसला हो माझ्या संग?
मी काय अडवलंय काय रक्त व्हायला नको म्हणतोय म्हणून, मग तंडत बसलं मग रक्त होत नाही का? हे दुनियाच्या आखरीतच मी ऐकलं बाबा नेमकं हे.
असं डोकं फिरतय.
चला बाबा कुठं डोकं फिरतंय म्हणल्यावर कशाला बसायचं आपलं. होय कुठे जेवण मांडलंय?
सगळं तिथं ठेवलंय.
इथं मांडलंय होय.
हा.
आपलं तिकडे फॅन लावून जरा काय होतंय बाबा ना जरा सध्याच्याला. इथं बसून सगळेजण जेवले फिवले. पिलू जेवले काय? आओ
हा.
जेवण केलं का म्हणलं?
हा.
नाही. चल ना मग जेवाय.
केलं.
ती म्हणती नाही, मग मुडका आली ती, ती म्हणती जेवली.
केलं.
चल की जेवाय मग, जेवायचं असलं चल, जेवायचं असलं.
हा. हा.
फॅन लावणार भावानं बहीण इथं मग जेवणार मी आता. गार थंड ती बी मी आहे ना, ये बघ बाद झालं. थोडा आराम करणार आहे मी आता. ती बिथाड भाऊ नाहीत नका व्हायना तिकडे. काय पडलंय मला ते बिथाडा वाचून. इथं जेवायला गडीभर आराम नाही, रोजच काम चालू, रोजच काम चालू. जरा आराम नकोय जेवण राहू थोडाफार. अपूर्वा इकडे ये रे. गवारीची शेंग, चपाती, कांदा दे रे कापून मला.
काय हो?
आणि फ्रीजमध्ये बाटली आहे का?
आहे ना.
दे गार पाणी पिऊ दे. गरम पाणी पिलो तिकडे कोणी बायको म्हणणं सगळं नवऱ्याला न्या नेऊन तिकडे पाणी दे म्हणून. गार गार थंड पाणी. तर मी हात धुवून आलेलो आहे बरं का बाबा बहिण. परत म्हणतात का काय दाजी हात धुवून नाही आला का काय? पण बऱ्याच वेळा मला कमेंट करतात की ह्यो काय हात धुत नाही काय नाही काय नाही, तसाच जेवायला बसतो. पण कसं असतं की प्रत्येक व्हिडिओमध्ये बाबा हात धुतलाय का नाही, काय केलंय का नाही, ही प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवावं लागतं का? हम्म बरं उगा आपलं काहीतरी बोलायचं, कमेंट करायची द्यायची टाकून एखाद्याला त्रास करायचा. दोन बाटल्या बघा आता काय झालं ती केव्हा एवढा खांब्या पिन काय नाही होय?
काय नाही. हा.
हा नाही राव, सव्वा दोन लिटरचा खांब्या येऊ एवढा नाही माझा आजीला पचा व्हायचा.
अहो आम्ही ते अंड खाल्लेलं ना, माझ्या ध्यानातच नव्हतं राहिलं.
हा बर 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 चालतंय, ओके, काय नाही अडचण. तर गवारीची शेंग मस्त बघी अशी, तोंडाला पाणी सुटलं भावानं बहिण जेवायला. दुपारचा टाइम झालाय, भूक लागली आता. हा हे काय बडबड करून टेन्शन आल्या भावानं बहिण जेवायचं बी नाही दाजी. आला उठून आपल्या इकडे जेवाय.
आणि ती काय राव भावानं बहीण जणू काय डोक्याचा वापर करते तर दाजीला लोक नाव ठेवतात राव. बायकोने सगळं केलं आणि बायकोने सगळं केलं. केलं तर केलं काय, परपंचासाठीच केलं की राव मग. हा अहो परपंचासाठीच केलं की राव मग. आता मी म्हणतो माझं नाही डोकं चालत, मग निदान बाबा गदाड्यावानी काम तरी करतोय ना मग, करतोय का नाही सांगा बरं तुम्ही. मी असं काय निवड बसून आहे का, आहे का निवड बसून?
तुम्ही काय दाखवण्याचा प्रयत्न करताय नेमकं? हा नाही तीच म्हणलं काय दाखवण्याचा प्रयत्न करताय तुम्ही?
ए तो का आली आहे का बाबा बहिण जीवांच्या कडे आली वय जीव का नको.
किती काम करताय आणि मी किती तुमच्या जीवा बसून खाते ती का?
ए बाबा बहीण जीव का नको, जाऊ जीव का नको ए बुवा.
हा नाही तीच म्हणलं मी जर दिलं ना सगळं सोडून तर मग बघू किती टाइम खाताय ती. अपूर्वा तुला बाथरूम दिसत नाही का ग? काय ते अवतार केलास ग तू?
मी काय बोललोय का भावानं बहीण अजिबात? लगेच आले ताण ताण करीत लगेच तिथे.
जिकडं बघावं तिकडं भांडणं खायची निसती बाया. हो का साम टीव्हीवर लाईव्हला मरणाचा धुमाकूळ चाललाय.
टेन्शन घ्यायचं सोडून दे.
भांडणाशिवाय तर मजा नाही जगायला, बरोबर आहे त्यांचं. आहे का नाही? धुमाकूळ चाललाय धुमाकूळ साम टीव्हीवर बातम्याच्या चॅनलवर.
सरोजा काय करायचे कोणाच्या भांडणाचं मला? माझा माझ्या जीवाला इथं नाही नीट नडकन काय करते त्या भांडणाला कोणाच्या?
बातम्या होती नाही. कसलं भारी फरशीचं घर झाडू काढायला, कसलं भारी झाडू मोठ मोठ, तरी ह्यांच्या जीवावर झाडायला येत या.
तो घ्यायचं ना झाडून.
मी तर घेतीच की, मग श्यामाची घर सारावल्यात की. तुम्ही लागला काय सांगायला का बंगला बांधून ठेवला होता काय मला लग्नाच्या आधी, इथं यायच्या आधी मी
चार वर्ष झालं तर झाडायला, मग आता झाडायचं नाही बे.
काय म्हणला? हो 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 कोणच्या हिरोडीचं आहे काय ही उचल उशी.
जाती कचरा हाणायचा आता पळ. बाप तर उलीसा लेकीला सांगाय गेलं की लगेच उचलून धरतोय बाप. तिथली बापाचं नाव नाही निघायचं, आईचं निघणार हाय. काय शिकवलं बाया आईनी का अशीच हिंडत होती.
लेकी माझ्या आहेत माझ्या.
हा मग नाद आहे बापाने जावा लेकीन बरं.
की हा काय उचलून धरलं ग पप्पानी?
गप्प
काय उचलून धरलं सांग की.
उचलू उचलू आपटीन.
होय.
बघ तोंड माझं भरशील बघ. टेकाव खाली. अगं टेकाव की. अगं आमच्यासारखं कसं सारवानान सुरवानान काढायचा. आमच्या आईबापाच्या घरी आम्हाला असं नव्हतं. तुम्हाला किती आलंय केलंय सगळं सुख सुविधा मिळवून दिल्या तरी तुम्हाला कटाळा येतोय कामांचा. आ सगळ्या सुख सुविधा दिल्या तुम्हाला करून. आयत पाण्याचं खोक आयत पाण्याचं आणि हापशावर पाणी वाव वाव मरलो.
ग बस राहू दे.
ए तू मला बोलायला लागली काय आडवी तिडवी? थांब ग.
त्यांची लग्न झाल्यावर चढ करताना त्यांच्या परपंचाची काळजी ज्याला त्याला असती.
जांभळ कर झिपऱ्यात धरून सगळ्याच्या तुम्ही दाखवून टाकली.
पण आता लेकी आहे बाबाच्या घरी
अयो आकाशी बरं वाटलं बाया, काय राडा केला
सुट्टीला आल्या शाळेच्या.
ए अभ्यास करणारी बेलेक्टरी ती उचलती नीट नाटकं ठेवू. आता ग
अगं माझं तोंड आलंय, मला बोलता येत
बोलता येईना मग हात तर चालत असते ना असं असं.
काय म्हणते? दिवसभर स्वयंपाकच करते आणि खाती झोपते.
तिला काय वाटलं ती मला इथं बडबड करून मी खायचं बंद करीन माहिती आहे.
काय झालं?
चला बाबा न बहिण, आता काय मी माझ्या तोंडात बोलते बोलती बंद केली बायकोनी, बोलायचंच नाही.